एक नंबर आहे. किल्ला आमदार आहे.
चंदगड तालुक्यात गव्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. गव्यांच्या हल्ल्यात अनेक जणांचा आतापर्यंत बळी गेला असून काही जण जखमी झाल्याची घटनाही आपण पाहत आलो आहोत. गवा पाहिला तर अनेकांच्या काळजाची धडकी भरते. मात्र एखादा गवा टाकीत पडल्यानंतर त्याला वाचवण्यासाठी वनविभागाची एकच धडपड पाहायला मिळाली. सदर घटना गुळम तालुका चंदगड येथे घडली. शुक्रवारी पहाटे गवारेडा गोबर गॅसच्या टाकीत पडला. यावेळी चंदगड वनपरिक्षेत्र अधिकारी प्रशांत आवळे व कोल्हापूर वनविभागाच्या पथकाने थरारकरित्या एक तासाभरात त्याची सुटका केली आणि त्या टाकीतून गवा बाहेर पडल्यानंतर मुसंडी मारून त्या गव्याचे रौद्ररूप बाहुबलीप्रमाणे भासत होते.